होल्स्टर, गन होल्स्टर जी असते ती नॉर्मली लॉक्ड असते, बंद केलेलं असतं, ज्यामध्ये गन ठेवलेली असते, ते अनलॉक करून त्यामधून ती बंदूक, ते रिव्हॉल्वर बाहेर काढून ती बंदूक लोड करून त्यातून गोळी झाडणे, हे सगळं अक्षयला येत होतं का? असं जर येत असेल तर त्याची पार्श्वभूमी नेमकी काय होती आणि अशा पार्श्वभूमीचा माणूस मग शाळेमध्ये का नोकरीवर कसा ठेवला जातो? हे सगळेच प्रश्न आता वैशाली दरेकर यांनी उपस्थित केलेले आहेत. आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक्स पोस्ट करत आपला संशय व्यक्त केला आहे. Akshayshinde याने गोळी झाडून घेणे म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? Akshayshinde याने गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधलेले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? police इतके बेसावध कसे असू शकतात? आमची मागणी आहे आता या प्रकरणाची न्यायिक चौकशी झाली पाहिजे. अनेक प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केले आहेत. आणि उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. Akshayshinde एन्काऊंटर प्रकरणी आता चौकशी होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत, कारण विरोधकांकडनं वारंवार वेगवेगळ्या मुद्द्यांवरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का असा प्रश्न विरोधकांकडनं विचारला जातोय. जर आरोपी Akshayshinde जो एखाद्या शाळेमध्ये शिपायाचं काम करत होता तर त्याला बंदुकीतून गोळी झाडण्याचं ज्ञान मिळतं कसं, कशा पद्धतीने ही गोष्ट होते, यामध्ये कोणकोणत्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्सचा लॅप्स झालेला आहे, हा सगळ्यात चौकशीचा मुद्दा आहे. अनिल देशमुख, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया आली आहे. एक्सवरून त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याचं वृत्त समजलं, स्वसंरक्षणाचा हा बनाव विश्वास ठेवण्यासारखा नाही. दोन्ही हातात बेड्या असलेला माणूस पोलिसांचं पिस्तूल कसं हिसकावू शकतो? आरोपी Akshayshinde जेवढा दोषी होता तितकेच दोषी शाळा चालक, भाजप पदाधिकारी देखील आहेत. आपल्या पक्षातील पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी आणि प्रकरण दडपण्यासाठी हे एन्काउंटरचे फेक नॅरेटिव्ह केलं जात आहे असा आरोप अनिल देशमुख यांनी केलेला आहे.
आत्महत्या केली असं आत्ताच मी ऐकलेलं आहे. पोलिसांचे पिस्तूल घेऊन आत्महत्या एखादा आरोपी करत असेल तर हे अधिक गंभीर आहे. पुन्हा एकदा police कसे, पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बदलापूरच्या आरोपीची सविस्तर चौकशी करून त्याला जे तिथल्या स्थानिक संस्थेने पाठिंबा दिला, पोलिसांनी उशिरा केस नोंद केली, या सगळ्यांच्यावर प्रकाश पडला असता. पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल. कारण एखाद्या आरोपीच्या हातात पोलिसांचं रिव्हॉल्वर लागणं हे अतिशय गंभीर आहे.
ही बातमी माझ्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचनात आली आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की police खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत. हा जो प्रकार बदलापूरच्या बाबतीत घडलाय हा खरोखर नेमका का घडला याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि हे सत्य जनतेसमोर यायला पाहिजे.
आणि पुन्हा एकदा आपण कळव्याला जाऊया. कळवा रुग्णालयामध्ये जिथे आरोपी Akshayshinde याचा मृतदेह ठेवण्यात आला आहे, पोस्टमॉर्टम त्याच्या मृतदेहाचं होणार आहे. निकेश शार्दूल आपल्या सोबत आहेत. निकेश, सध्याचा ताजा तपशील काय आणि विरोधकांकडनं ज्या ज्या मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत?
नक्कीच नम्रता, जर आपण पाहिलं तर Akshayshinde याच्या मृत्यूचे फोटो जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर स्पष्टपणे अक्षय शिंदे याच्या डोक्याला गोळी लागल्याची, जखम झाल्याची.
निकेश मी थोडंसं थांबवते, हे फोटोज आलेले आहेत. निकेश, मी पुन्हा येते तुझ्याकडे. हे फोटोज आलेले आहेत एन्काउंटर झाल्यानंतर, जसं तू सांगतोस की डोक्याला गोळी लागलेली आहे, कदाचित फेटल शॉट ज्याला म्हणतो की ज्या गोळीमुळे त्याचा मृत्यू झाला ते हेच असावं कदाचित. अर्थात पोस्टमॉर्टम नंतर ह्या सगळ्या गोष्टींची शहानिशा होणार आहे. पुन्हा एकदा निकेशकडे जाऊया. निकेश, हे फोटोज समोर आलेले आहेत आता.
नक्कीच नम्रता, जर हे फोटो आता समोर आलेले आहेत त्या फोटोमध्ये जर आपण पाहिलं तर Akshayshinde याच्या डोक्याला गोळी लागल्याची जे आहे ते स्पष्टपणे दिसते. डोक्याला जखम झाल्याची गोष्ट जी आहे ती पूर्णपणे स्पष्टपणे दिसते. त्यामुळे अक्षयच्या डोक्याला गोळी लागल्याने अक्षयचा मृत्यू झाला का हे आता महत्त्वाचं पाहिलं जाणार आहे. आता Akshayshinde याचं शव जे आहे ते या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती शवविच्छेदन जे आहे त्याचं आता काही वेळापूर्वी नंतर जे आहे ते होणार आहे. त्या शवविच्छेदनानंतर नेमकं समोर येईल की Akshayshinde याला डोक्याला गोळी लागली किंवा आणखीन कुठल्या शरीराच्या भागावरती गोळी लागली का, हे शवविच्छेदनाच्या नंतरच जे आहे ते समोर येणार आहे. मात्र सगळ्यात आता उद्याची सर्वात मोठी बातमी असेल की Akshayshinde याचा जेव्हा शवविच्छेदन झाल्याच्या नंतर Akshayshinde याच्या परिवारातले किंवा कुटुंबातले जे सदस्य आहेत, जे परिवारातले जी लोक आहेत ते अक्षय शिंदेचं शव घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचतील का किंवा त्याचा शव देखील मोठ्या police बंदोबस्तामध्ये बदलापूरमध्येच नेण्यात येईल का, हे देखील मोठी गोष्ट जी आहे ती पाहावी लागणार आहे. आता सध्या तरी crime ब्रँचची टीम असेल, पोलिसांचे मोठे police अधिकारी असतील ते देखील आता कळवा रुग्णालयात पोहोचलेले आहेत. संपूर्ण घटनेचा तपशील जाणून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. त्याचबरोबर ज्या गाडीमध्ये फायरिंग झाली, अक्षय शिंदेनी गोळीबार केला किंवा police अधिकाऱ्यांनी अक्षय शिंदेवरती गोळीबार केला, त्यावेळेला नेमके गाडीमध्ये किती police कर्मचारी होते, किती police समोर हा प्रकार घडलेला आहे, त्यांची देखील चौकशी जी आहे ती केली जाणार आहे. जे police साक्षीदार आहेत त्यांच्याकडनं देखील संपूर्ण तपशील किंवा जो काही घटनाक्रम घडलेला आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांमार्फत केला जाणार आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या चौकशीमध्ये काय नेमकी बाब समोर येते, ही घटना नेमकी कशी घडली, ते हे संपूर्ण माहिती जी आहे ती पोलिसांकडनं जाणून घेतली जाणार आहे आणि त्यानंतरच आता पोलिसांनी दिलेली माहिती आणि Akshayshinde याचं झालेलं शवविच्छेदन यातूनच नेमकं काय घडलं, अक्षय शिंदेला किती गोळ्या लागल्या, नेमकी कशामुळे त्याचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. फोटोमध्ये तर फक्त Akshayshinde याच्या डोक्याला गोळी लागल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय. त्यानंतर आता ज्या वेळेला हे शवविच्छेदन गृहामध्ये नेण्यात येईल त्यावेळेला त्याच्या संपूर्ण शरीराची तपासणी जी आहे ती केली जाणार आहे आणि त्यानंतरच कळणार आहे की Akshayshinde याला नेमकी एकच गोळी लागली का किंवा पोलिसांकडनं एकच गोळी फायर केली गेलेली आहे का, हे देखील आता तपासामध्ये पुढे समोर येणार आहे.
अगदी मुद्दा तोच आहे की अक्षय शिंदेकडून जर 3 राऊंड्स फायर झाले असतील तर पोलिसांकडून किती राऊंड्स फायर झालेले होते, त्यातल्या नेमक्या कुठल्या गोळीमुळे अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे. आता मृतदेहाचे फोटो समोर येत आहेत, त्यात त्याच्या डोक्याला जखम दिसतेय, मात्र ती गोळीचीच जखम आहे का, हे सगळं शवविच्छेदनाचा भाग आहे. फॉरेन्सिक यामध्ये तपासणी केल्यानंतर त्या गाडीची सुद्धा फॉरेन्सिक तपासणी होईल ज्यामधून Akshayshinde याला नेण्यात येत होतं आणि ह्या सगळ्या तपासानंतरच नेमकं काय घडलं हे आपल्या समोर येऊ शकेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. सध्या तरी ठाणे police दलातले अनेक उच्चपदस्थ अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. Akshayshinde याचा मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी शवविच्छेदन त्याच्या मृतदेहाचं होईल. मोरे नावाचे जे police कर्मचारी आहेत ज्यांना या संपूर्ण प्रकरणामध्ये मांडीला त्यांच्या गोळी लागली, त्यांच्यावर ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये विरोधकांकडून अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. हे प्रकरण सॅबोटाज केलं जात आहे, हे प्रकरण कुठेतरी दडवण्याचा, काहीतरी लपवण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आरोपी Akshayshinde ज्याच्या दोन्ही हातांमध्ये हातकडी असणं अपेक्षित होतं आणि तसं असताना त्याने police अधिकाऱ्याच्या हॉल्स्टरमधून बंदूक बाहेर काढलीच कशी हा प्रश्न आहे. आणि निवृत्त police अधिकारी धनराज वंजारी आपल्यासोबत आहेत. वंजारी सर, ह्या सगळ्या प्रकरणावर आपली पहिली कॉमेंट.
खरं तर आरोपीला घेऊन जाताना जो काही प्रॉपर प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे होती ती प्रिकॉशन्स या ठिकाणी घेतलेली दिसत नाहीये प्रथम दर्शनी.
बर.
खरं तर चौकशीनंतर हे निष्पन्न होईल आणि बाहेर येईल, पण असा आरोपी असेल आणि अशी शक्यता असेल असं लक्षात घेऊन आरोपीला बेड्या घालणं किंवा एक आरोपीचा हात कुठेही नको त्या ठिकाणी पोचू नये असा वेळी विफलग्रस्त आरोपी असेल तर तो काहीही करू शकतो हे लक्षात घेऊन पोलिसांनी ती प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती. आणि दुसरं जे आहे की पोलिसांच्या अंगावर असलेलं किंवा पोलिसांच्या हत्यारीतलं हत्यार जर आरोपी लिलया काढून घेऊन जर गोळी घालून घेत असेल तर त्या पिस्तूलला कुठे ठेवलं होतं, कसं ठेवलं होतं आणि ती प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे. त्यावेळी नेमकं पोलिसांचं अवधान कुठे होतं, ह्या एक दोन गोष्टी याच्यामध्ये आहे. त्याची दुसरी बाजू मी अशी सांगेल की असे प्रसंग हे होतात. आरोपी जर बलिष्ठ असेल आणि त्याचं लक्ष जर त्या रिव्हॉल्व्हरकडे असेल आणि त्याला असं करून द्यायचं असेल तर ते करू शकतात. कधी कधी पोलिसांची हतबलता सुद्धा अशा चौकशीमध्ये समोर येऊ शकते, परंतु चौकशी जोपर्यंत डिटेल होणार नाही तोपर्यंत याच्यावर जास्त भाष्य करणं माझ्या दृष्टीने योग्य वाटत नाहीये मला.
बर. सर, तुम्ही म्हणालात की ती बंदूक नेमकी कुठे ठेवलेली होती, काय यावरती त्या आरोपीने कशी मिळवली, हा सगळा चौकशीचा भाग आहे. पण म्हणजे मला विचारायचं की स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये police कर्मचाऱ्याला आपली रिव्हॉल्वर आणि हॉल्स्टर ऑन ड्युटी असताना हे आपल्या शरीरापासून बेल्टला जे लावलेलं असतं त्यापासून विशेषतः एखाद्या आरोपीला सोबत नेताना ते बाजूला ठेवणं याची परवानगी असते का?
नाही, बाजूला ठेवायचंच नसतं ते आपल्या कमरेला, कारण ऑन ड्युटी जर असेल आणि तुम्ही युनिफॉर्म मध्ये रिव्हॉल्वर बाळगत असाल तर ते रिव्हॉल्वर तुमच्या अंगावरच पाहिजे आणि ते लोडेड सुद्धा पाहिजे. तुम्ही तिथं अनलोडेड रिव्हॉल्वर ठेवू शकत नाही.
बर बर.
रिव्हॉल्वर कुठल्या प्रकारचं आहे, त्याच्यामध्ये क्लॉक सिस्टम आहे का, ते रिव्हॉल्वर तुम्ही क्लॉक करून ठेवलं होतं का की क्लॉक ओपन होता त्याचा, सिंगल ट्रिगर होता की डबल ट्रिगर होता, ह्या सगळ्या गोष्टी तपासामध्ये बाहेर येतील.
हम्म हम्म
आणि प्रथम दर्शनी आरोपी पोलिसांच्या ताब्यात असताना आरोपीकडचं रिव्हॉल्वर घेऊन स्वतःवर गोळी घालतो तर हा क्रमांक 1 ला जर बघितला तर पोलिसांचा कुठल्या तरी बाबतीत झालेला निष्काळजीपणा आहे.
हम्म
मग तो अंगावरचं शस्त्र बाळगण्यामध्ये घेतलेली प्रिकॉशन्स म्हणा किंवा आरोपीला घेऊन जात असताना प्रॉपर प्रिकॉशन्स घेतल्या गेलेली नाही, हेही लक्षात घेणं आवश्यक असेल या ठिकाणी.
हम्म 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 बर. पोलिसांच्या गाडीतून या आरोपीचं ट्रान्झिट होत होतं, आरोपीला नेलं जात होतं, याचा अर्थ ह्या क्लोज एरिया होता संपूर्णपणे. असं नाही की माळरान होतं जिथे आरोपी कुठेही पसरू शकेल किंवा कसंही बिनधास्तपणे बंदूक बेछूट गोळीबार करू शकेल. जर आरोपीची काही हालचाल होतीये तर police तत्परतेनं त्या आरोपीला सबड्यू करण्यासाठी त्यांनी तत्परतेनं ऍक्शन घेणं गरजेचं होतं, जे झालेलं नाहीये, म्हणून संशय उपस्थित केला जातो या प्रकरणामध्ये.
हो, ते तर आहे. पोलिसांच्या समोर त्यांच्या ताब्यात असलेला आरोपी बंद जीप गाडीमध्ये बसला असेल आणि त्याच्या काही हालचाली अशा विचित्र दिसत असतील तर पोलिसांनी तिथल्या तिथे बळाचा वापर करून त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे होत्या, त्याला ताब्यात घ्यायला पाहिजे होतं की तू काय करतोय, कशासाठी इकडे तिकडे तुझी नजर फिरते, का तू इकडे तिकडे हात चालवतोय, तुला त्याला खरं तर बेडीच घालायला पाहिजे होती, बेड्या घालूनच घेऊन जायला पाहिजे होतं. पण ते जर केलं नसेल आणि नुसतं मोकळा बसल्यासारखं त्याला बसून दिलं तर आपण एक प्रकारे त्याला हा जो घडलेला प्रकार आहे ते करण्याची मुभा तर देत नाही आहे. एवढा निग्लिजन्स जर पोलिसांच्या बाबतीत असेल तर मला वाटतं police नक्कीच याच्यामध्ये आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे केले जातील उद्या.
या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून पोलिसांच्या कामगिरीवरती, त्यांच्या इंटेन्शन्सवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणजे तक्रार दाखल करण्यापासून जिथे नातेवाईकांना, पीडितांच्या नातेवाईकांना 12-12 तास थांबवलं जातं, तर या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांवरती कशा प्रकारे आता कारवाई होते हे बघावं लागेल. सर, तुम्ही सोबत राहा. आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सर आहेत. पृथ्वीराजजी, हे संपूर्ण प्रकरणामध्ये तुमची भूमिका काय आहे? तुम्ही या क्षणाला काय मागणी करता, काय प्रतिक्रिया आपली?
काय की क्षणाक्षणाला हे नवीन एका सुरस रहस्यकथेसारखी ही गोष्ट आम्हाला सांगितली जाते. पहिल्यांदा हे एन्काउंटर झालं अशी बातमी जी आता बाहेर येते ती इतकी हास्यास्पद आहे. एन्काउंटर हे एखाद्या टेररिस्टला किंवा एखाद्या अट्टल गुन्हेगाराला नेताना वगैरे होत.
Akshayshinde ये जो बदलापुर में आरोपी था, वो आज जिसको तफ्तीश के लिए जो उसके ऊपर उसकी पहली पत्नी जो थी उसने गुनाह रजिस्टर किया था लैंगिक अत्याचार का, और इसकी वजह से उसको तपास के लिए ला रहे थे और उस दरमियान उसने नीलेश मोरे इसके ऊपर फायरिंग की.
I am sorry पृथ्वीराजजी, मी थोडंसं थांबवते, सीएम बोलतायत.
नीलेश मोरे जख्मी है, घायल है और इसीलिए police ने खुद के बचाव के लिए ये कार्रवाई की है और ऐसी प्राथमिक जानकारी मुझे मिली है. बाकी तो police जांच के बाद बाकी सब पता चलेगी.
सर, ये जो नई कोर्ट की नींव रखी जा रही है, तक कंप्लीट होने की एक टाइमलाइन रखी है और कैसे बदलाव आए?
ये नई जो हाईकोर्ट की बिल्डिंग है, आज ये हिस्टोरिक डे है और जो हाईकोर्ट है, ये नया हाईकोर्ट बनेगा कॉम्प्लेक्स, इसमें आज हमारे सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस चंद्रचूड़ साहब के हाथों से ये भूमि पूजन हुआ है. निश्चित रूप से महाराष्ट्र के हैं वो और इस मुंबई हाईकोर्ट में भी उन्होंने काम किया है और उनके हाथों द्वारा ये काम हो रहा है. और मैं हूँ, हमारे दोनों उप मुख्यमंत्री हैं, हम खुशनसीब है कि हमारे कार्यकाल में.
तर मुख्यमंत्री ज्या ठिकाणी हायकोर्टाच्या नव्या इमारतीच्या भूमिपूजनासाठी पोहोचलेले होते. पुन्हा एकदा जाऊया, पृथ्वीराजजी आपल्यासोबत आहेत. पृथ्वीराजजी, आपला मुद्दा पूर्ण करा. तुम्ही सांगत होता ते संपूर्ण प्रकरण एन्काउंटरचा आरोप करणं हेच हास्यास्पद आहे असं म्हणत होता तुम्ही.
आहे की एन्काउंटरमध्ये कशाला म्हणतात, आपण एन्काउंटर कशाला म्हणतो? एक कुठल्या तरी आतंकवाद्याला कोणी घेऊन जात असेल तर आतंकवाद्याला बाहेरून कोणीतरी सोडवण्याकरता शस्त्रास्त्र पुरवतं, मग दोन टोळ्यामध्ये युद्ध होतं, किंवा मुंबईमधले जे पूर्वीच्या काळामध्ये टोळी युद्ध व्हायचं त्यातलं एखाद्या टोळीमधला म्होरक्या असेल तर त्याला जर पकडलं तर त्यातून काहीतरी हल्ला प्रति हल्ला होण्याची शक्यता असते. पण हा कोण माणूस आहे, ह्याची एन्काउंटर करण्याची शक्यता आहे का? पोलिसांनी ही जर आपल्याला स्टोरी दिली असेल तर ती किती हास्यास्पद आहे. आणि त्यामुळे आता एक शंका जी काही वर्तुळातून व्यक्त केली गेली होती ती बळावते की मग या घटनेचा खरा सूत्रधार दुसरा कोणीतरी आहे का? मग त्या दुसऱ्या सूत्रधाराला वाचवण्याकरता या शिंद्याचं नाव पुढे केलंय का? आणि तो आता खरं सांगेल म्हणून त्याला मारलं का? तर हा कोल्ड ब्लडेड मर्डर आहे, हा खून आहे आणि ह्याला एन्काउंटर वगैरे म्हणून गोंडस नाव देण्यामध्ये काही अर्थ नाहीये. हे police खात्याने जर अशा प्रकारे गृह मंत्रालय चालून जर लोकांचा जर खून करायचा जर त्यामध्ये जर सरकार करणार असेल तर हे अत्यंत धक्कादायक आहे सगळे हे. आणि विशेषतः जेव्हा सरन्यायाधीश मुंबईत असताना त्याच वेळेला ही घटना घडते तर त्या सरन्यायाधीशाची जबाबदारी आहे की त्यांनी या घटनेची सर्व स्वतः सूत्र हातात घेऊन याची चौकशी केली पाहिजे. महाराष्ट्र पोलिसांच्यावर माझा 1% आता विश्वास राहिला नाही, कारण महाराष्ट्र पोलिसांचे जे सर्वे सर्व आहेत.